आपके साथ नाचने वाले महाराष्ट्र सरकार के ट्रांसजेंडर बोर्ड के ये सदस्य हैं.
थांबले आहेत, काय सांगेल?
ही संगीताची मजा आहे, हा संस्कृत, हा परंपरेचा विजय आहे आणि या संस्कारांचा विजय आहे. कारण जी म- मराठी मनामध्ये, भारतीय मनामध्ये, महाराष्ट्रातल्या मनामध्ये, गुजराती मनामध्ये जे मातेचं पूजन आहे, मातेची आराधना आहे, ती फक्त व्यक्त करण्याची मुभा आम्ही दिली. बाकी लोकांच्यामध्ये ते ऑलरेडी होतं. फक्त प्लॅटफॉर्म बनवण्याचं काम माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, भारतीय जनता पार्टी आणि साई प्रबोधन ट्रस्टने केलं आणि पावसामध्ये सुद्धा एवढी लोक थांबली आहेत. मला वाटते मातेची किमया आहे, बाकी काय नाही.
मिशन अ, सिंदूर तुमची थीम तर आहे, पण आजची स्पेशल काय आहे?
आम्ही असं या पूर्ण आमच्या कॅम्पेनमध्ये ठरवलं की समाजातले जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्यापर्यंत आनंद पोचवायचा. स्वतः आनंदी राहा आणि लोकांना आन- आनंदी करा, हे मोदीजींनी आम्हाला शिकवलं. म्हणून पहिल्या दिवशी आम्ही काय केलं तर मी हँडिकॅप लोकांबरोबर दांडिया नाचलो. काल आम्ही सेवन्टी फाय प्लस अबावबरोबर नाचलो. आज आम्ही किन्नर समाजातली लोक आले, त्यांच्याबरोबर आम्ही दांडिया नाचणार, त्यांना पण आनंद देणार. ज्यांच्या जी- प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलला पाहिजे, हीच भारतीय जनता पार्टीची भावना आहे आणि त्याचाच हे परिप्रेक्ष्य तुम्ही बघताय की आता आम्ही त्यांचं जाऊन पूजन करणार आणि त्यांच्याबरोबर दांडिया खेळणार आहोत.
तर तुम्ही अ, इथे कसा प्रकार त्यांना थांबवणार आहे ते I love Mohammed म्हणतात त्यांना.
हे बघा, आम्ही ऑलरेडी तिलक लावून लोकांना आतमध्ये घेतो. ज्याला तिलक लावल्यावर सन्मान वाटतो, ज्याला तिलक लावल्यानंतर जो मोटिवेटेड होतो, जो हिंदुत्वाचा सन्मान करतो, तो आतमध्ये येतो. आणि I love Mohammed ज्याला करायचं आहे त्याला मुबारक. कुठल्या तरी राज्यामध्ये काहीतरी विषय झाला आणि त्याच्यामुळे पूर्ण देशामध्ये वातावरण बिघडवून टाकायचं आणि मुद्दामून धर्माधर्मामध्ये तेढ करायची, असं काही राजकारण्यांचं काम आहे. अशा लोकांचा मी निषेध करतो. आम्ही हिंदू, आम्ही प्रत्येक गोष्टींवर प्रेम करतो. अरे, आम्ही दगडावर करतो, झाडावर करतो, नदीवर करतो, पर्वतावर करतो. आम्ही प्रत्येक गोष्टीत देव बघतो. त्यामुळे आम्हाला फक्त मोहम्मद बोलायची गरज नाही. वसुधैव कुटुंबकम हे मोदींनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे या मोहम्मदवाल्यांकडे आम्हाला शिकण्याची गरज नाही आहे. आम्ही सर्व जगावर प्रेम करू आणि जगाला जिंकू, हीच शिकवण आम्हाला दिली आहे.
मेरा नाम अनुज मुदलियार है. मैं इंटरनेशनल डांसर, ट्रेडिशनल डिज़ाइनर हूँ. मैं हर साल पगड़ी कॉन्सेप्ट वाइज बनाता हूँ और इस बार भी मैंने जो पगड़ी बनाई है, वो ऑपरेशन सिंदूर की थीम पर है. और अभी जो मेरे सर पर पगड़ी आप देख रहे हो, उसका नाम है आत्मनिर्भर भारत. और मैं पहली बार मुंबई में आया हूँ रंगीला नवरात्रि में दो हज़ार पच्चीस में और विनोद जी का तहे दिल से मैं धन्यवाद करता हूँ कि ये मौका मुझे उन्होंने दिया.
तो क्या संदेश देना चाहेंगे आप अपनी इस पगड़ी के माध्यम से?
हाँ, मैं जो भी पगड़ी बनाता हूँ हर साल, वो एक कॉन्सेप्ट रहता है और इस बार भी जो मैंने कॉन्सेप्ट बनाया है ऑपरेशन सिंदूर को लेकर, जो पूरे देश को गर्व हो, इस तरह से जो अपने अ, सोफिया कुरैशी है, व्योमिका सिंह है, जिन्होंने ये अंजाम दिया ऑपरेशन सिंदूर को, तो बस उसी को ध्यान में रख के मैंने मेरी पगड़ी में ऑपरेशन सिंदूर की पूरी थीम बनाई हुई है.
पगड़ी के ऊपर एक चेयर है, उस पर कोई बैठा हुआ है शख्स, अलग फोटो लगाए हैं, वो क्या है?
हाँ, मेरी जो पगड़ी है उसको उसमें आप देख सकते हो, जो हमारे माननीय श्री बड़ा प्रधान नरेंद्र भाई मोदी जो सिंहासन पे बैठे हैं और मैं कोई भी मेरा कार्य करता हूँ पगड़ी का, तो सबसे पहले मेरी पगड़ी में वही विराजमान होते हैं.
नमस्ते. आज हमारे बीच में रंगीला महोत्सव देख रहे हैं कांदिवली वेस्ट में साई प्रबोधन ट्रस्ट विनोद शेलार साहब द्वारा जो आयोजित किया गया है. मैं पूरे किन्नर समाज से इसका आभार प्रकट करती हूँ.